बऱ्याचदा जीवनामध्ये अशा अडचणी येतात की त्या सोडवणं तुमच्या हातात नसतं, पण आहे त्या परिस्थितीत आनंदी राहणं सदैव तुमच्या हातात आहे. So enjoy every moment. चला तर आज तुम्हाला कळालीच असेल की आज आपण टिफिनसाठी कोणती भाजी बनवत आहे, तेही 5 मिनिटात झटपट अशी आपण टिफिनसाठी बनवत आहे. तर let's go, वेळ वाया आपल्याला घालवायचंच नाही आहे. आणि ॲक्च्युली जेवढ्या कमी वेळेमध्ये होईल ना तेवढं मी बघत असते, कारण तुमचाही वेळ वाचेल आणि तुमचाही टाईम वेस्ट जाणार नाही आहे, ह्याची मी काळजी घेऊनच मी व्हिडिओ बनवत असते. चला तर let's go. छानपैकी भोपळा असा धुवून मी बारीक चिरून घेतलेला आहे. नंतर पॅन गरम करायला ठेवले आणि पॅन छान गरम झाले की त्यामध्ये मी 3 टेबलस्पून ऑइल घेतले, तेल. आणि नंतर तेल छान कडक झालं की त्यामध्ये मोहरी घालायची आणि छान आपली मोहरी तडतडली म्हणजे गरम झाली, फोडणी छान बसली ना तर भाजी ॲटोमॅटिकली छान होते. सो छान मोहरी तडतडली, जिरेही घाला त्यामध्ये आणि नंतर तुम्ही लसूण घाला 4 ते 5 पाकळ्या. नंतर त्यामध्ये हिंग घाला, कारण चवही छान येतोच, स्मेलही छान येतो. नंतर एक मिडियम साईजमध्ये मी कांदा घेतले आणि ते गोल्डन ब्राऊन होऊसपर्यंत परतून घ्यायचे आणि गोल्डन ब्राऊन झाल्यावरती मग आपण बाकीचे त्यामध्ये जिन्नस ॲड करू शकतो. आणि पटकन आणि झटपट होणारी रेसिपी आहे आणि सकाळी सकाळी आपल्याला टिफिनमध्ये ना खरंच खूप घाई गडबड होत असते, भाजीही छान लागते, त्यामुळे नक्की जरूर बनवा तुम्ही. आणि पटकन शिजण्यासाठी ना की त्यामध्ये थोडंसं मीठ घाला. मीठ घातल्यानंतर ना आपण जे छान असा लाल भोपळा धुवून चिरून वगैरे घेतलेला आहेत ना ते तुम्ही घालू शकता. इथे मी साली सकट घातलेला आहे, त्यामुळे ना खरंच त्याची ही टेस्ट खूप छान येते. त्यामुळे तुम्ही ही साल कट करू नका, तसेच बारीक धुवून छान चिरून घाला ह्यामध्ये, त्यामुळे भाजी ही खरंच खूप छान लागते. आणि थोडीशी एक वाफ येऊ द्या, वाफ आली ना की भाजी पटकन शिजते आणि पाणी ही कमी लागतं. मोस्टली वाफेवरतीच ही भाजी शिजवतात, पण आपल्याला जरा गडबड असते ना, त्यामुळे आपण थोडीशी तरी पाणी घालतोच घालतो. त्यामुळे चला तर पटकन आपण एक वाफ येऊ देऊ आणि नंतर ना आपण भाजीच्या नंतरच्या स्टेजला बघू. तर इथे मी थोडंसं खोबरंही घेतलेलं आहे किसून आणि नंतर थोडं शेंगदाण्याचं कूट, चटणी आणि मीठ एवढंच घातलेलं आहे. वर थोडं तुम्ही गरम मसालाही घालू शकता, त्यामुळे तुमचा भाजी अशी झणझणीत खमंग आणि चमचमीत होऊन जाते. छान असं परतून घ्या. परतल्यावरती थोडंसं त्यामध्ये पाणी घाला, कारण पटकन शिजलं जातं आपलं. वाफेवरती ही भाजी शिजवतात विदाऊट एनी ड्रॉप्स, म्हणजे एकही ड्रॉप न घालताना की त्यामध्ये भाजीही खूप छान शिजते. थोडंसं पाणी घाला त्यामध्ये, कारण आपल्याला तर खूप गडबड असते सकाळच्या वेळेला. आणि नंतर ना छानशी एक वाफ येऊ द्या.
कढीपत्ता, कोथिंबीर इथं घालू शकता, कारण ह्याची चव खरंच अजून वेगळी होऊन जाईल. मी इथे काय केलं आहे की कसुरी मेथी घातलेली आहे भाजी शिजल्यावरती, त्यामुळे तुम्ही कसुरी मेथी घातला तरीही भाजी खूप छान होते. चटणी तुम्ही तुमच्या आवडीनुसार घालू शकता. मी फक्त इथं 2 चमचे शेंगदाण्याचं कूट घेतलेलं आहे आणि 2 चमचे इथं मी खोबऱ्याचं किस घेतलेलं आहे. मस्त अशी भाजी झाली. त्यामधलं दोन्हीपैकी कुठलंही एक घालू शकता, त्यामुळे ही भाजी छान होते आणि मस्त असा आपला टिफिन तयार झालेला आहे. एकदा जरूर करून बघा, ही भाजी तुम्हाला आवडेल आणि तुम्ही ही भाजी पोळीसोबतही खाऊ शकता, भाकरीसोबतही खाऊ शकता. आणि मेनली सांगू का, ही भाजी ना मला फक्त भाताबरोबर खायला आवडते. भात आणि ही भाजी वा मस्त कॉम्बिनेशन आहे. नक्की एकदा ट्राय करून बघा आणि आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच आपण व्हिडिओ घेत जाऊ. See you in next video. Thanks for watching.